स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून भाजपवासी झालेले राजेश लाड यांना भारतीय जनता पार्टीकडून कर्जत शहर मंडळ अध्यक्षपदाची मोठी जबाबदारी सोपवण्यात आली आहे. अर्थात राजेश लाड यांचे पक्षाच्या वरिष्ठ पदाधिकारी यांच्याकडून पुनर्वसन करण्यात आलंय. लाड हे राष्ट्रवादी शरद पवार गटात असताना त्यांनी कर्जत नगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणून पदभार सांभाळला होता. त्यानंतर ते नगरसेवक आणि मराठा समाजाचं नेतृत्व देखील त्यांनी केलंय. शांत, संयमी, राजकारणात मुरब्बी असलेले लाड हे उत्तम वक्ता म्हणून, स्पष्ट बोलणारा नेता म्हणून त्यांची ओळख राहिली आहे. भाजप पक्षानं देखील एक चांगलं नेतृत्व हेरून लाड यांच्या नेतृत्वाखाली पक्षवाढीसाठी मोठं पाऊल उचललेलं या निमित्तानं दिसून येतंय.
कर्जत शहर भाजप मंडळ अध्यक्ष निवडीची प्रक्रिया पूर्ण झाली असून भाजप रायगड जिल्हा महिला अध्यक्षा अश्विनी पाटील यांनी मंडळाच्या अध्यक्षाच्या नावाची घोषणा आज कर्जत भाजप भवन कार्यालयात उपस्थितांच्या मध्ये केली. यावेळी कर्जत विधानसभा माजी आमदार सुरेश लाड, किरण ठाकरे, दीपक बेहरे, रमेश मुंडे, संतोष भोईर, तानाजी चव्हाण, शरद लाड, नितीन कांदळगावकर, मंगेश म्हस्कर, अशोक ओसवाल यांसह तालुक्यातील अनेक स्थानिक महिला वर्ग, भाजप पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राज्यात येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात भाजप वरिष्ठ नेत्यांकडून हालचाली सुरू झाल्या असून त्या अनुषंगानं भाजपची पक्षबांधणी सुरू झालेली दिसतीये. यावेळी रायगड महिला अध्यक्ष अश्विनी पाटील यांनी देखील उपस्थितांना मार्गदर्शन करत असताना म्हटलं की येणाऱ्या निवडणुका समोर ठेवून प्रत्येक कार्यकर्त्यानं आता कामाला लागलं पाहिजे असं मार्गदर्शन केलं. यावेळी तालुक्यातील लवकरच नव्यानं पदनियुक्ती होणार असल्यानं मंडळ अध्यक्षपदाची निवड झाल्यावर पुढील रूपरेषा ठरणार असल्याचं म्हटलं. यावेळी वसंत भोईर यांनी थेट पुढील कर्जत विधानसभा निवडणुकीचा आमदार हा भाजपचा असेल आणि कर्जत नगरपालिकेचा नगराध्यक्ष देखील भाजपचा असेल असं सांगितलं. एकूणच कर्जत मतदारसंघात येणाऱ्या काळात अनेक बदल पाहायला मिळणार असून भाजप महायुती करणार की नाही हा देखील प्रश्न पुढे आलाय. रायगड जिल्ह्यात भाजप 100% कमळ फुलवणार असं किरण ठाकरे यांनी सांगितलं. यावेळी दीपक बेहेरे, नितीन कांदळगावकर, रमेश मुंडे, माजी कर्जत मंडळ अध्यक्ष राजेश भगत यांनीही भाजपच्या ध्येय धोरणं स्पष्ट केली. आज ग्रामीण भाग असो की शहर, भाजप पक्षानं आपली 30,000 मतदारांची अधिकृत नोंदणी केल्याचं सांगितलं.
राजेश लाड यांच्या कामाचं कौतुक करत यावेळी लाड हे भाजपमध्ये आले तेव्हा त्यांच्या काळात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका पार पडल्या असून आपण त्यांना निवडून आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावली असल्याचं सांगितलं. लाड यांनी केलेल्या कामाची दखल घेत आज पक्ष वरिष्ठांनी त्यांची निवड केलेली आहे असं भाजप पक्षाकडून सांगण्यात आलं. राजेश लाड हे एक हरहुन्नरी नेतृत्व असून आज भाजप पक्षाला कर्जत सारख्या शहरात सर्वसमावेशक चेहरा राजेश लाड यांच्या माध्यमातून मिळालाय. आज लाड यांच्याकडे कर्जत शहर, बीड जिल्हा परिषद वॉर्ड तसंच सावेले पंचायत समितीची जबाबदारी असणार आहे.
येऊ घातलेल्या ग्रामपंचायत निवडणुका असतील, नगर परिषदेच्या निवडणुका असतील किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असतील, भारतीय जनता पक्ष म्हणून कर्जत शहर असेल, तालुका असेल, ग्रामीण भाग असेल, या ठिकाणी प्रत्येक बूथवर, प्रत्येक गावात भारतीय जनता पक्षाची चांगली ताकद आहे. त्या ठिकाणी जसं वरिष्ठांकडून जे निर्णय येतील, वरिष्ठांकडून जे आदेश येतील, त्या आदेशांचं पालन करून खाली तालुक्यामध्ये ती भूमिका ठरवली जाईल. शेवटी मी पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आज जरी जबाबदारी मिळाली असली तरी सर्वप्रथम भारतीय जनता पक्ष शेवटपर्यंत, शेवटच्या घटकापर्यंत वाढवणं, रुजवणं ही माझी जबाबदारी आहे. त्यामुळे वरिष्ठांकडून जे जे काही त्या ठिकाणी त्या बाबतीमध्ये निर्णय येतील किंवा ज्या सूचना येतील त्या सूचनांचं भविष्यात पालन केलं जाईल. कर्जत शहरात आपण जर बघितलं असेल, कर्जत शहरात नगर भारतीय जनता पक्षाचं चांगलं युनिट आहे.
येणाऱ्या ज्या 2000 पुढच्या लोकसभेसाठीची ही तयारी आहे आणि आपण अनेक पक्षांच्यातून काम करून आलो, तर ज्या वेळेला बीजेपीचं काही नव्हतं, अगदी छोटेखानी पक्ष इथे आपल्याकडे वाढत असताना आपण ज्या पक्षांच्यातून काम करत असताना हे सगळं पाहताना सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा वेळीजी मुद्दाम बोलते, कारण खरंच हे सगळं वेगळ्या टाईपचं सगळ्यांना अनुभव आहे आणि हे अतिशय चांगलं आहे, कारण याच्यात नुसती पारदर्शकता नाहीये, तर तरुणांना संधी, येणाऱ्या ज्या समोर असलेल्या ज्या निवडणुका आहेत, तसेच 2028-29ची आपली लोकसभा आहे, या सगळ्याला समोर ठेवून ही प्रक्रिया इथं राबवली जाते आणि त्यामुळेच या वयांच्या अटी म्हणजे अगदी 6 महिने जास्त असले तरी उमेदवार आपले तिथून बाद झाले.
एकूणच लाड यांचे भाजपकडून पुनर्वसन करण्यात आलं असून भाजपनं देखील आपले प्रस्थ वाढवण्यासाठी लाड यांच्या माध्यमातून एक पाऊल पुढे टाकलेलं दिसतंय. त्यामुळे येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भाजप स्वबळावर निवडणुका लढणार की महायुतीत हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.